सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ
कसं काय मंडळी, मजेत ना? मजेत का?
हो मजेत.
हो मजेत, आम्ही मजेत, तुम्ही देखील मजेतच राहा. आणि तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आज आहे हरतालिका. आमच्या गावी आम्ही दरवर्षी ही पूजा मांडतो, पण काही कारणास्तव आम्ही यावर्षी तिथे पूजा मांडू शकत नाही, म्हणून आम्ही यावर्षी आमच्या पालघरच्या घरीच पूजा मांडत आहोत, कारण की तिथे बरंच काम करायचं बाकी, म्हणजे शक्य नव्हतं. तर पुढच्या वर्षी पुन्हा आम्ही गावीच पूजा मांडणार आहोत. तर यावर्षी आम्ही जी घरी पूजा मांडलेली आहे ती तुम्ही पाहून घ्या कशी आम्ही पूजा करणार आहोत. आणि आपण सगळेजणच हरतालिका देवीची आराधना करूया आपल्या संपूर्ण घरच्यांच्या सुखसमाधानासाठी. तर चला सुरुवात करूया पूजेची. आज उपवास आहे. उद्या जेव्हा गणपतीला फूल वाहतो, नैवेद्य दाखवतो, त्याच्यानंतर आपण हा हरतालिकेचा उपवास सोडतो. हरतालिका हे हिंदू भगिनींचे अत्यंत आवडते व्रत आहे. या व्रताची देवता शिव आणि पार्वती आहे. हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतल्यावर पार्वतीने शिवशंकर हेच पती म्हणून मिळावे यास्तव उग्र तप केले. शिवशंकर तिला प्रसन्न झाले. शिव पार्वतीचा विवाह हिमालयाने मोठ्या थाटात करून दिला. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले, म्हणून या व्रताला हरितालिका व्रत असे नाव पडले. सर्व व्रतांत हरितालिका हे व्रत श्रेष्ठ असल्याने शिव शंकराने पार्वतीला सांगितले, अशी पौराणिक ही कथा आहे. प्राचीन काळापासून पतिव्रता हे व्रत मोठ्या निष्ठेने भक्तिभावाने करीत आले आहेत. हे व्रत सौभाग्य रक्षण, सौभाग्य संवर्धन करणारे आहे. सुख, ऐश्वर्य, वैभव, आनंद प्राप्त करून देणारे हे एक सौभाग्य व्रत आहे. हे व्रत केल्याने आपल्या पतीचे प्रेम सुवासिनीला कायम मिळते, संसार सुखाचा होतो, ऐहिक जीवन समृद्ध व आनंद पर्य आनंद पर्यवसायी बनते, कुटुंबाचे सर्वोत्परी विकास होतो. श्री हरतालिका पूजन सशास्त्र व यथाक्रम उप उपचार समर्पण केल्याने केल्याचे पूजन यथासांग झाल्याचे समाधान लाभावे याच हेतूने हे पुस्तक तयार करण्यात आलेले आहे. माझी ही अल्पकृती शिव पार्वती चरणी अर्पण करीत आहे. आता आपण हरतालिकेची पौराणिक कथा वाचूया. हरतालिका पौराणिक कथा. कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे, असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परम मंगलव्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे, सर्व व्रतांत श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होतात. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणांकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमाचल या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमवान चिंताग्रस्त बनले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाशमार्गाने तिथे आले. हिमवानाने मोठ्या आनंदाने नारद मुनींचा आदर सत्कार केला. हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा, हिमवानाने विचारले. हे गिरिराजा, भगवान श्री विष्णूने मला आपणांकडे पाठविले आहे. स्त्रियांत रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. शांताय पंचवक्राय शूलिने. दुसरा नंदी भृगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तिसरा शिवाय हरकांताय प्रकृते सृष्टी हेतवे शिवाय सर्वमंगले शिवरूपे जन्म जगन्मये शिवे कल्याणदे नित्यं शिवरूपे नमोस्तुते. भवरूपे नमस्तुभ्ये शिवाय संतत नमः. नमस्ते ब्रह्मण ब्राह्मण रूपिणे जगत्रा जगद्वात्रे नमो नमः. संसार भय संताप पाता. जय सद्गुरु, सुखी राहा, अखंड आयुष्य लाभू दे. कुणी आणला अंगा तुला?
कुठे?
कुठून आहे बाबू? मम्माने आणला ना? कुठून आहे? आपण दोघी मॅचिंग मॅचिंग सोनू, आपण दोघी मॅचिंग मॅचिंग. हे बघ मॅचिंग मॅचिंग. फुकी नाही ग, फुकी कसं? सोनू छान दिसतोय तू.
जब्बा दिसतो बघ जरा.
हा जय जय बाप्पा, बाप्पा जय जय. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते, ज्ञान दीपकाळिके हर अर्धांगी वससी, जाशी यज्ञा माहेरासी तेथे अपमान पावसी, यज्ञ कुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके, रिगवी हिमाद्रीच्या पोटी, रिगसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके. मयजन्त देवास्तानि धर्माणि प्रतिमानसन्न तेहनाकं महिमानं सचत्त यत्र पूर्वे स्वाध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
आता आमची पूजा झालेली आहे. आता बसायचं, आज जागरण करायचं. रात्री बारा वाजता पूजा हलवायची असते.
ताई, साडी खूप छान आहे, तर ब्लाऊज शिवा ना, मस्त वाटेल.
हा अगं ह्याच्यावरचा ब्लाऊज पण एकदम छान आहे, असं मस्त असं ना कळ्या कळ्यांचा असं भरलेला आहे.
हो, भरलेलं आहे ना, बघितलं मी, मस्त वाटतं, छान वाटेल.
हा हा आणि पदर किती सुंदर बघ ना, खूपच छान वाटेल.
शिवला तर खूप छान वाटेल ब्लाऊज.
कलर पण किती छान आहे साडीचा.
ब्लाऊज शिवायला टाका याच्यावरचा.
नाही टाकते यावेळेस नक्की टाकते. आता माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं म्हणून मी आपलं हे घातलं.
खूप छान आहे. दिसते पण खूप छान दिसते, मस्त.
हलकी केवढी आहे बघ ना, हलकी, आणि जशी नेसली आहे ना तशी ती राहिली आहे.
हां, छान बघितलं, मस्त आहे.
आणि अक्षरशः ही साडी मी आज एका पिनेवर घातलेली आहे.
खूप छान आहे.
फक्त इथे ही एक पिन लावलेली आहे, बाकी अख्ख्या साडीला पिन नाही लावली आहे. इतकी व्यवस्थित राहिली आहे. हे बघा केवढी हलकी आहे बघा, किती व्यवस्थित राहिले हे बघा ना. निऱ्या बघा किती छान राहिलेल्या आहेत त्या, किती छान राहिल्यात व्यवस्थित अगदी मस्त. आणि कलर किती छान दिसतो ह्याच्यामध्ये ना, इतके सुंदर सुंदर कलर होते ना. तर मग मी ह्याच्यामधला हा कलर घेतलेला आहे आणि पिंक कलर घेतला. पिंक कलर पण खूप छान आहे. तर विन कलेक्शनचा, तर विन धाग्यातून नात्यांची, त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडनं साडी मागवू शकता सुंदरशी अशी. आणि मला खरं तर ना कल्याणी तुला हे सांगायचं होतं, हे बघ, ही आपली प्रियंका बनवते ना असं काय काय.
हां. हां, हो, ती बनवते का गळ्यातलं बनवते, कानातले बनवते.
हे बघा किती छान बनवले बघा ना मोराच्या डिझाईनचं बघा काना.
नथ पण बनवते.
अच्छा नथ पण बनवते. आणि हे तिने कधीच बनवून पाठवलेले होते, लग्नाच्या अगोदर बनवून पाठवलेले, तसेच राहिलेले होते.
हो, लग्नाच्या आधी.
तर आणि मी बऱ्याच वेळा घातले, हिने नाही घातलं अजूनपर्यंत, हे मी बऱ्याच वेळा घातले.
हो.
दाखव ना गं तिचा I D काय होता प्रियंकाचा.
त्यांचं
हे बघा, हे बघा तिने तिच्या लग्नामध्ये पण किती छान छान ज्वेलरी बनवली बघा. हे बघा, ही मुंडावळ्या तिने स्वतः बनवलेल्या आहेत हा, अशा छान.
हां, तिने बनवले.
हे बघा, हे बघा, हे छान मंगळसूत्र नाही, वेगळी थोडी डिझाईन आहे.
राखी पण बनवली आहे तिने. हे सेम असंच आहे. वेगळी आहे.
आपलं मोराचा तुरा आहे. हे बघा, ही नथ आहे अशी छानशी मस्त आहे ना. हे बघा, हा, अशी नथ दिली होती बघा, अशी नथ होती आपली आहे ना.
हां हां, त्याच्यावरती मॅचिंग.
हे बघा, अशा छान मुंडावळ्या पण बनवते. ही आमची प्रियंका, हा जयेशची वाईफ.
तुम्ही जयेशच्या लग्नात गेलात ना, आपण सगळे गेलो ना. हे बघा सेम सेम मंगळसूत्र, हे बघा सेम मंगळसूत्र. तर तिचा जो I D आहे तो आहे क्रिएशन नाविन्या. तर तो पण मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, डिस्क्रिप्शनमध्ये पण देते. हे बघा नथी किती सुंदर आहेत बघा, अच्छा मोत्याच्या नथी बनवते सुंदरशा अशा. ही किती छान आहे ग नथ, किती युनिक आहे ही नथ. तर तुम्हाला समजा तुमच्या ड्रेसच्या कॉम्बिनेशनप्रमाणे, साडीच्या कॉम्बिनेशन प्रमाणे एखादी नथ बनवून हवी असेल तिच्याकडनं तर तीही बनवते. हे बघा ना किती सुंदर नथ आहे. ही बघा, ही बघा, ही किती छान आहे ग. ही बघ, ही बघा किती छान आहे. आणखीन ही एक मी नथ बघितली, ही ही बघा किती छान आहे. आणि काय बोलत होती तू, राखी ना?
हा राखी.
हे बघा, तुम्हालाही काही आमच्या प्रियंकाकडनं बनवून घ्यायचं असेल तर नक्की घ्या. Creation underscore Navina I D मी तुम्हाला स्क्रीनवरती दिला, डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे. तर नक्की बनवा आणि प्रियंकाला कॉन्टॅक्ट करा तिच्या इंस्टाग्रामच्या आय डीप्रमाणे. खूप छान छान ती मस्त असं डिझाईन करते. आणि आपण आज त्या रांगोळ्यांचा वापर नाही केला, त्या ताईंनी आपल्याला एक रांगोळ्या पाठवलेल्या माहिती आहे. सचिन पिळगावकर सर आपल्या घरी आले होते ठाण्याला, त्यावेळेस आपण रांगोळी बाहेर काढली होती. तर ती काढली होती म्हणजे येस, ती रेडीमेड असते, आपल्याला जशी डिझाईन हवी असेल तशी करून ठेवायची ती.
घराच्या. हां. असं.
त्याच्यामध्ये खूप सुंदर असं सरस्वतीचं चिन्ह होतं जे मी दरवाजावरती लावलं आहे ठाण्याला घरी. खूप मस्त, खूपच छान आहे त्या ताईंचं. वर्ल्ड स्वातीचे बघा, अशी छान रांगोळ्या बघा किती छान आहेत बघा. हे बघा, या रेडीमेड रांगोळ्या असतात ज्या आपण आपल्या मनाप्रमाणे त्याला लावू शकतात. हे बघा, त्यांचा आयडिया आहे हा वर्ल्ड स्वातीस. तर छान त्याही सुंदर रांगोळ्या अशा रेडीमेड रांगोळ्या विकतात आणि आपल्याला हवे तसे ते आपण प्लेटिंग करू शकतो. बघा, श्री अन्नपूर्णाय नमः, किती सुंदर बनवली ही प्लेट. हे बघा किती छान आहे. हे सगळं त्यांनी मलाही पाठवलेलं आहे. खूप सुंदर करतात. तर ताईंकडनं तुम्ही असंही तुम्हाला हे बघा तोरण वगैरे पण विकतात ताई. हे बघा, हे बघा किती छान आहे. तर तुम्हाला असंही काही हवं असेल तर तुम्ही नक्कीच ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देते, स्क्रीन स्क्रीनवरती आ नंबर नाही हो, I D सांगते स्क्रीनवरती डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं देखील रांगोळ्या मागू शकतात. आणि आपल्या या ताई आहेत, म्हणजे समजा प्रियंकाच म्हणा किंवा या स्वाती ताई आहेत, तर त्या घरातून एक छोटासा त्यांचा व्यापार करत आहेत. तर आपण सगळ्यांनी त्यांना नक्कीच पाठिंबा द्यायला हवा. तर मी तर घेतलेल्या आहेत त्यांच्या. आता या ना त्या रांगोळ्या मी इथे आता यूज करणार होती, पण त्या सगळ्या तिकडे राहिल्यात, ठाण्याला राहिल्या. मी ॲक्च्युली तिकडे इव्हेंट शूटिंगच्या वेळेस घेऊन गेलेली ना, त्यामुळे तिथेच राहिल्या. तर मी आता लावले असते त्या रांगोळ्या, अशा मस्त छान यूज केल्या असत्या. पण तुम्ही मागवा. विणचारीचा देखील नंबर दिलेला आहे, प्रियंकाचा दिलेला आहे आणि स्वातीचा दिलेला आहे. सर तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे आवडी आवडीप्रमाणे त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. या तिघांची सुरुवात आहे. आपणच जरा पाठिंबा दिला पाहिजे आपल्या सगळ्या गृहिणींना, मैत्रिणींना, बरोबर की नाही?
असं. चला मी निघते आता. मला सगळं आवरायचं आहे. आवरायचं म्हणजे आता आज पूजा आहे, त्याच्यामुळे आज काही झोपायचं नाही आहे रात्री बारा वाजेपर्यंत. आणि ज्यावेळेस आपला उपवास असतो ना, ते आपल्याला जास्त झोप येते, असंच असतं. आता जरा काही ना काहीतरी काहीतरी काम काढत बसते, म्हणजे जरा मन असं बिझी राहिलं ना का मग झोप नाही येणार असं. रात्री मी आले साडेतीन वाजता, त्यामुळे खरं तर मला झोप येते, नाही तर मला काही दिवसा कधी झोप येत नाही. पण काल माझं नवी मुंबईला मी गेली होती, आपला एक ताई आहे, त्यांचा वाढदिवस होता, साठावा वाढदिवस, तर त्यांना सरप्राईज देण्यासाठी म्हणून आम्ही नवी मुंबईला गेलो होतो आणि आलो रात्री साडेतीन साडेतीन पावणे चार वाजलेले. त्यामुळे माझी जरा झोप नाही झाली आणि सकाळी लवकर उठले ना परत जरा.
आणि संध्याकाळ झाली आहे, प्रतीक आलेला आहे आणि आता जायची वेळ झालेली आहे. कल्याणी चालली गणपतीला माहेरी.
काय करणार आहे?
ड्रेस घालणार.
ड्रेस घालणार आहे,
कधी? उद्या?
हा.
हा का? तर उद्या गणेश चतुर्थी आहे, आम्ही उद्या येतो.
माहेरी आहे ना.
हो या.
हा, तू आज जातेस प्रतीक? तू उद्या संध्याकाळी,
आज पण उद्या परवा तीन दिवस.
म्हणजे आज रात्री येणार नाही?
येऊन जाऊन.
अच्छा, येऊन जाऊ. आणि उद्या संध्याकाळी चालेल.
उद्या पण येऊन जाऊन.
आणि हिला ठेवून जातेस ना? उद्या घेऊन येतो मी.
तिला ठेवते इथे.
हा बाबू, तू नको जाऊस, तू ये.
बाबू तू नको जाऊ.
आता मजा बघा, मजा बघू.
तिला बाटली कोणी दिली?
ये बाबू, ये बाबू, तू आजीकडे थांब.
काय माहिती.
हा जा जा.
ये या मम्माला टाटा करू. हा ये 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 मम्माला I I बा आय बा.
खेचते मला. हा हा हा
चला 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 लवकर चला.
चल चल ते गेल ये.
घे आजी घे. हा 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 चल टाटा
नकोय नकोय, नाही जात बाळा, नाही जात, नाही जात, काहीच नको.
ए नको. धर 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 हे घे. बाटली पाहिजे का नको?
धर बाबू, हे घे.
टाटा.
सांग उद्या सका उद्या या असं.
हा हा माहिती आहे.
पा पा पा.
उद्या सांग, उद्या सगळ्यांनी या.
मला पण घे ना पप्पी बाबू.
बोल.
सांग, तू बोललीस तर आम्ही येणार, नाही तर नाही येणार.
नाही बोलते,
बापरे, आता कोणाला घेणार नाही जवळ.
सांग ना.
जायचंय तिला आता.
चल चल बाबू, ये माझ्या जोडीला चल. मी बाहेर चाललोय.
आता कोणाचीच नाही.
मी अगं मी बाहेर चाललोय.
बाबू ये बाबू मला पप्पी घे ना एक. चालली ना तू.
आजीला पाहिजे.
मी पण घेऊ थोडासा.
मम्मा
नाही नाही
आणि नाही काय पोरगी असेल.
नाही नाही,
टाटा बाबू.
आजीला एक पादे ना, आजीला पादे.
धरा, घ्या घ्या, उम्मा करा बा, मला जाऊ दे.
रात्री फो पोहोचल्यावर फोन कर हा आजीला फोन कर. ये
नाही.
हात नाही लावायचा.
बाबा येईल का उद्या? परवा येईल? अय्यो. परवा येईल? परवा हा येईल?
ए ए.
बघते कसे भुवया उडून बघते.
काय समजते
मामाकडे नाही, घराच्या बाहेर जायला.
बाहेर, घराच्या बाहेर, घराच्या बाहेर.
घराच्या बाहेर.
बुट घालायला पाहिजे बस.
गुड्डू
दरवाजा उघडा असला ना
बाबू
गुड्डू गुड्डू.
चुकून डायरेक्ट बाहेर पळते आणि डायरेक्ट
चले ये ना माझ्या,
ते बाबा बोलवतात.
पायऱ्या उतरायला सुरुवात.
ये ये माझ्या सोनू, मी बाहेर चाललोय.
चढून चढून पायरी उतरणार.
नाही, डायरेक्ट नाही.
अगं मी बाहेर चाललोय.
नाही ना बघत पण नाही.
चल चल चल, तू या बाजूला उतर. चल चल, मी जाते.
ती मम्मा चालली बघ.
मम्मा चालली.
मम्माचा मी नाही जाते.
कल्याणी चल, बाय. आई चला, येतेस का?
हा चल चल टाटा. अय्या बघितलं म्हणजे कोणीतरी बाहेर जायला पाहिजे.
येते का?
टाटा, चला बाय.
बाहेर माणसं पाहिजे बाबा.
बाय बाबू.
टाटा.
टाटा टाटा. काय खुश, काय खुश.
ए प्रॅक्टिस
चल चल आपण जाऊया बाहेर, चल.
नाही
नाही.
अरे बापरे, चल आपण जाऊ, चल ना, चल.
नाही
नाही
नाही.
नाही
अगं चल ग, मी येतो ना बाहेर.
ना, हा चल चल, हा चल.
चल आपण बाहेर जाऊ, चल. बापरे, माझी चप्पल घातली. माझी चप्पल का घातली संजिता?
अशीच मला आवडली म्हणून घातली. आ?
ए बुबुवाला बघ.
त्याला सात आत करते. आत नाही करायचं, आत कशाला करते?
हा बघ बुबू आला बघ. प्रतीक लवकर येशील ना?
भाजी घेऊन जातात अच्छा उद्यासाठी.
काय आहे प्रतीक, किती वाजता येशील?
मी मी येईल ना.
हम्म अकरा बारा वाजतील ना?
ना बारा वाजता पण हां, मी टाकू.
चालेल.
आ बुबू बा बुबा तिकडनं गेला बुबू, ये लवकर इकडे.
ए बुबू, बुबू
आबा इथून आला बुबू. हवा
त्या हार्मोन टाकून दे का?
हाक मार बुबूला. बू बू कशी बोलते?
ये बू, ये ये बोल बुबू, ये ये बोल बुबूला, बोलो ये बू.
तो फिरत थोडं आहे.
बुबू ये. कुठे आहे? अरे
आजी आजी प्रथा
असं असं बांध.
हे बा आजी. ए प्रथा,
आजी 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 हाक मार.
आजी
हो आजी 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 बाय कर.
पण आला बाय.
आजी बाय कर.
तो बुबूचा बुवा जवळ माझ्याजवळ बघ.
आजी टाटा कर, टाटा.
टाटा कर आजीला. Bye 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 ग बाय.
Bye bye. आजी आजी फ्लाइंग कशी आहे? आजी कोणाची?
सगळं देईल पण मला घेऊन चला बाहेर.
आजी कोणाची? आजी कोणाची आहे?
माझी आजी माझी बाबू.
प्रथम ब्रश कर.
<laughs> चल उद्या येऊ. हा उद्या उद्या तुम्हाला विसरलीस ना तर धरून देणे ठेवून. हा विसरायचा नो नो, विसरणार नो नो.
हा नो नो नो
चला हे प्रतीक, जा लवकर, वेळ नको करू, लवकर या परत. चला उद्या भेटूया. Bye bye, tata, bye bye Sonu, bye
बंद केला का bye bye. शांत बसायचं बाबू जागेवर.
bye Pratha, tata.